एमआयडीसीला तत्वतः मान्यता मिळाल्याने कर्जत तालुक्यातील मिरजगावमध्ये आमदार राम शिंदे यांचा सत्कार करण्यात आलाय. 2.5 महिन्यात एमआयडीसी करिता मान्यता आणली आणि प्रलंबित तुकाई चारी प्रश्न देखील लवकरच मार्गी लागेल. मात्र माझ्या विरोधकांनी कर्जत जामखेडच्या जनतेची राडोळी चालवली असल्याचं सांगत आमदार राम शिंदे यांनी आमदार रोहित पवार यांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली आहे. कर्जत तालुक्यातील कोंभळी, रवळगाव, थेरगाव या ठिकाणी होणाऱ्या एमआयडीसीला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत तत्वतः मान्यता देण्यात आली. यानंतर एमआयडीसीला मान्यता मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर मिरजगाव येथील व्यापारी बांधव आणि ग्रामस्थांनी आमदार राम शिंदे यांचा सत्कार करत लाडू वाटप करत कार्यकर्त्यांकडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या सत्कार समारंभ कार्यक्रमात ते बोलत होते. तर या कार्यक्रमासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती काकासाहेब तापकीर, माजी जिल्हा परिषद सदस्य परमवीर पांडुळे, बाजार समिती माजी संचालक संपत बावडकर, डॉक्टर रमेश झरकर, हरिदास केदारी, तालुका अध्यक्ष शेखर खरमरे, अशोक खेडकर, तालुका सरचिटणीस दत्ता मुळे, सरपंच नितीन खेतमाळस, माजी उपसभापती प्रशांत बुद्धिवंत, भाजप शहर अध्यक्ष संदीप बुद्धिवंत, संजय तापकीर, मनोहर रासकर, मोहन खेडकर, तात्या खेडकर, मिनीनाथ शिंदे, संतोष कोरडे, अशोक शिंदे, कैलास बोराडे, सारंग घोडेस्वार, दादा बुद्धिवंत, पप्पू कोठारी, विजय माने आदींसह परिसरातील ग्रामस्थ, व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना पुढे आमदार राम शिंदे म्हणाले, लोकांच्या गाड्या चालवणाऱ्यांनी आम्हाला सांगू नये, तुमचा कार्यक्रम झाला ते बघा तिकडे, आता रोज पिक्चर चालू आहे. सोन्याच्या चमचावाल्याला ते जमलं नाही ते करून दाखवलं असून तालुक्यातील विहिरींची कोणी तपासणी लावली, कोणी बंद केल्या याची लवकरच चौकशी लावणार. तसेच कर्जत जामखेडच्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध असल्याचं आमदार राम शिंदे यांनी सांगितलं. तर यावेळी काकासाहेब तापकीर, परमवीर पांडुळे, संपत बावडकर यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
निश्चितपणे ही MIDC मंजूर होण्यासाठी आपण जे काही प्रयत्न केले, महायुती सरकारने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, उद्योगमंत्री उदयजी सामंत आहेत, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेब आहेत. अतिशय कमी कालावधीमध्ये या MIDCचा प्रश्न आपण निकालात काढण्यामध्ये यशस्वी झालो. खरं तर वास्तविक पाहता अलीकडच्या कालखंडामध्ये काही झालं की बंद आहे.
MIDC वायना बंद, MIDC झाली तरी बंद. आता तुम्हाला नेमकं कसं लोकांचं हिर भाजायचंय हे ठरवलं पाहिजे. MIDC मंजूर करत नाहीत म्हणून सुद्धा बंद आणि MIDC मंजूर झाल्यावर देखील बंद. मला व्यापाऱ्यांना मी त्यांचा सन्मानपूर्वक आदर ठेवून बोलायचं आहे. बाबा व तुमचे धंदे आहेत, चांगले चालले पाहिजे, त्याच्यासाठी आमचं समर्थन पाहिजे. MIDC होत नाही म्हणून बंद, व्यापारी असोसिएशनचा ठराव, व्यापारी मंजूर झाल्यावर बंद, व्यापारी असोसिएशनचा ठराव, नेमकं करायचं काय? आम्ही काय गुन्हेगार आहेत का? काकासाहेबांनी भाषण केलं, ते तालुका अध्यक्ष होते राष्ट्रवादी congress, एकत्रित राष्ट्रवादी congress. भाषण केल्यानंतर ह्यांनाच माहित नाही तालुक्यात MIDC कुठं व्हायची. कधी व्यापाऱ्यांना बोलवलं का? कधी प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवलं का? कधी शेतकऱ्यांना बोलवलं का? कोणालाच बोलवलं नाही. कुठं MIDC व्हायची होती हे कोणाला माहिती आहे का? कोणालाच माहित नाही. मी तर जाहीर सांगितलं, तहसीलमध्ये बैठक घेतली, सगळ्या अधिकाऱ्याच्या समोर सगळ्यांनी बैठक केली या, सगळ्यांनी बैठक केली या, काही लोक आले त्यांच्या समोर बैठक घेतली. 5 जागा ठरल्या, त्याच्यातून शॉर्ट लिस्ट करत करत जागा कोणत्या कशा योग्य आहेत त्या अधिकाऱ्यांनी निर्णय केला. फक्त एक झालं याच्यात की मी विरोधकाचा सुद्धा आभार मानतो की या खांडवी, रवळगाव, कोंबळी आणि थेरगाव या गावात किंवा ह्या MIDCत राम शिंदेची जमीन नाही असा आरोप विरोधकांनी माझ्यावर केला नाही. त्याच्याबद्दल त्यांचा विशेष अभिनंदन, आभार मानतो. तुम्हाला नेमकी MIDC करायची होती का तुमची जागा MIDCत घालायची होती, हा प्रश्न तालुक्यातल्या तमाम तालुकावासियांना पडला. ह्याचा उत्तर कधी देणार आहे? शिंदेला जमतच नाही, त्याला माहीतच नाही, ही कशी MIDC करते. आरोप ऐकले, एकालाही उत्तर दिलं नाही. 500 किलोमीटर, 500 एकराच्या आत आली झाली तर जमणार नाही, रस्त्यावर उतरून उत्तर देऊ. 1200 एकर मध्ये केली, 1200 म्हणजे दुसरी जागा शिल्लक नाही. अरे बोला ना ह्याच्यावर, याच्यावर बोला ना. आमचं काय म्हणणं आहे याच्यावर बोला. तुम्ही लय चमचा घेऊन आले ना सोन्याचा, आम्ही जर्मलचा का होईना आणला ना छोटा चमचा. जर्मलचा चमचा सुद्धा तेच काम दाखवतो काय. त्यामुळं व्यापारी असोसिएशन बंद केलं. मला हात जोडून त्यांना विनंती करायची, तुम्ही असं कोणाच्या हातचं बावलं होऊ नका आणि असं विनाकारण बंद करू नका. तुम्ही आता बंदच करायचा होता तर तुम्ही ईडीची नोटीस आली, बंद केलं. ईडीची नोटीस आली, ईडीच्या कार्यालयावर धाव घेतली. तुमची कारखाना ईडीने जप्त केला, तुम्ही बंद का नाही ठेवला?
एवढा मोठा कारखाना तुमचा जप्त केला ईडीने, कर्जत तालुका बंद का नाही ठेवला? याचा अर्थ मुद्देमाल जप्त झालाय, चोर पकडणं बाकी आहे. आता निमूटपणे हे ऐकायचं, बघायचं आणि तुमचं हे उघड झालंय भांडवल. तुम्हाला कर्जत जामखेडच्या जनतेने निवडून दिलंय, लोकांचं हिर भाजायचं आता तरी बंद करा. राम शिंदे चुकीचं काम करत नाही, उलट काम करत नाही, त्रास देत नाही, तमाम जनतेला माहिती आहे. आता काय म्हणले, टँकरच बंद केले. अरे आमच्या निवडणुकीत तुम्ही टँकर लागले तवा नाही बंद केले आम्ही, आणि आता आम्ही टँकर बंद करतो का? आम्ही टँकर बंद करत नाही आणि करायची गरज नाही. ते म्हणतो तुम्ही आमच्या लोकांची राडोळी चालवली, तुम्ही लोकांचं ह्या प्रश्नावरती दुःखावरती एन्जॉय करता, असं बरोबर नाही. याच कर्जत शहराची MIDC Nitin Khetmalas कुठे हे पाणी पुरवठा योजना किती वर्षांनी झाली? नारळ फोडून झाली नाही 4 वर्ष. अरे इथं तुम्ही पाणी कुठे, पाणी किती वेळा मारलं तुम्हाला केली म्हणून बंद, MIDC मंजूर केली तरी बंद. कसा न्याय मागायचा, कुठं तोडगा आता बाबा सांगा तुम्हीच आता ज्येष्ठ कार्यकर्ते म्हणजे काही झालं तरी MIDC झाली पाहिजे. अरे 2.5 महिन्यात MIDC आणून दावली. आणि तुम्हाला माहिती परवा मिटिंग झाली फडणवीस साहेबासमोर, मागं थांबलो, कानात सांगितलं तुम्ही अधिवेशनात 1,12,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट maharashtra त आणली असं जाहीर केलंय, त्याच्यात आमच्या MIDCचा प्रकल्प धरा आणि आचारसंहिता झाल्याबरोबर मोठा प्रकल्प याच्यामध्ये आणा, हे देखील सांगितलं. मार्गी लावून टाकू. अरे तुम्ही लोकांच्या गाड्या चालिता आणि आम्हाला सांगता काय हे कसं येतं ते कसं येतं. तुमचं कसं झालं कार्यक्रम ते बघा तिकडं. रोज उठून पिक्चर सुरू आहे, सकाळी उठलं की हे मटन खाऊन बटन दाबा दाबा, तुम्हीच आता काय करायचे. हे आता लोकांचं हिर भाजलं ना. आता या कलियुगात माणसं म्हणायची ह्या पिढीने पाप केलं तर दुसऱ्या पिढीने फेडावं लागतं, अलीकडे म्हणायची ह्याच पिढीत फेडावं लागतं, आता म्हणते ह्या 5 वर्षातच फेडावं लागते. 2.5 वर्ष मजा केली, 2.5 वर्ष कसं आहे आता.
पण आता बऱ्याच जणांनी वक्त्यांनी किंवा मिरजगाव गटापुरतं किंवा मिरजगाव भागाचा विकास होईल, तर ही MIDC Mirajgaon गटाची नसून ही सगळ्या तालुक्याची आणि पूर्ण तालुक्याला त्या MIDCचा फायदा होणार आहे. कारण पहिलं आता बोलताना लोक कसे बी बोलतात की पाटेगावला MIDC झाल्यानंतर तिथले व्यापारी कर्जतला राहिले येते आणि कुंभळीला आणि मुळेवाडीपर्यंत MIDC जाणार आहे. म्हणजे मुळेवाडीचं अंतर आणि पाटेवाडीचं जर अंतर बघितलं तर सारखंच आहे. म्हणजे कुंभळीला MIDC झाली की व्यापारी नगरला राहायला जाणार आणि पाटेगावला MIDC झाली की कर्जतला राहणार. ही जी चुकीची काही माहिती लोक पसरवतात ही एकदम चुकीची आहे. कारण जर व्यापाऱ्यांना जायचंच म्हणलं तर पाटेगावहून निघालं तर नगरला जायला ते ह्याच्यापर्यंत एक 10 मिनिटासाठीच कर्जतला राहिले त्यांना. ती त्यांच्या मनात जर जायचंच असेल तर ती पाटेगावहून बी नगरला जाते आणि थेरगावला ही झाली तरी नगरलाच जाते. पण हे फक्त चुकीचं माहिती आणि भूलभुलाया काहीतरी सांगायचं. मी आता त्या पक्षात होतो, पहिली MIDC होताना मी तिकडं होतो राष्ट्रवादीत, त्यावेळेस आम्हाला सुद्धा माहिती नाही झालं की कुठं MIDC होणार आहे आणि काय होणार आहे. म्हणजे न झालेल्या MIDCचा इतके मोठा प्रोटोगंगा केला आणि इथं MIDC त्याची अधिसूचना नाही, त्याचं काहीच नाही, फक्त सही बाकी म्हणले. आणि मग आताच म्हणजे अधिसूचना निघाल्यावर लगेच म्हणतात की नाही नाही ही MIDC नाही झाली, पहिली झाली. म्हणजे पहिलं काही रेकॉर्ड नसताना त्याचे मिनिट्स असतात, त्याची मिटिंग असते, त्या मिटिंगचे मिनिट्स दाखवा किंवा काहीतरी दाखवा ना तुमचं प्रूफ की बाबा त्या ठिकाणी आम्ही MIDC मंजूर केली होती. म्हणजे खोटं किती बोलायचं पण रिटून बोलायचं. त्यांच्या जागा त्यांचं सगळं कुणालाही माहीत नव्हती MIDC कुठं होणार आहे. त्याच उलट शिंदे साहेबांनी मिटिंग लावली, 5 ठिकाणी जागा दाखवल्या, 5 ठिकाणी वेगवेगळ्या लोकांनी त्या जागा सुचवल्या आणि त्याच्यातली त्यांनी सगळे इथं येऊन त्यांची हाय पॉवर कमिटी आली, त्याच्या आधी 2 कमिटी आल्या, त्यांनी बघून जागा फायनल केली. म्हणजे ती काय शिंदे साहेबांनी जागा इकडं आणली किंवा MIDC इकडं नाही आणलेली, ती सगळ्या त्यांना वरूनच झाली आणि त्यांनी जागा कुंभळीची ती फायनल केली. पण तालुक्यात MIDC आणण्यासाठी शिंदे साहेबांनी प्रयत्न केले, पण शिंदे साहेबांनी असं नाही सांगितलं की कुंभळीलाच कारण पाटेगावला नको त्या सिद्धटेकला नको, असं साहेबांचं कुठंही वाक्य नाही. पण जे न बोलले
मला काही अडचण नाही. मी परत एकदा व्यक्त करतोय की आपलं स्वप्न पूर्ण झालं, कारण कुकडी प्रकल्पापासून आणि सीना प्रकल्पापासून हे 4 गावं वंचित राहिले होते. त्यामध्ये कुंभळी होतं, खांडवी होतं, त्याचबरोबर रवळगाव असेल, रमजान चिंचोली असेल, थेरगाव असेल, ह्या भागाला पाणी मिळत नव्हतं. परंतु साहेबांनी आम्ही सारखा विषय व्हायचा की ह्या भागामध्ये विकास झाला पाहिजे काहीतरी, आणि त्या दृष्टीने साहेबांनी प्रयत्न सुरू केले आणि आपल्या भागामध्ये अतिशय मोठी 1200 एकरावर MIDC होती. याबद्दल साहेबांचं अभिनंदन व्यक्त करण्यासाठी आपण आनंद व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहात. जास्त वेळ मी काय घेणार नाही, परंतु आनंद आपल्याला आहे की आपल्या भागाचा आता विकास होईल आणि विकास आपण आता मागं पडत चाललो होतो. आता हायवे आपल्यातून गेलाय, चांगलं अतिशय मोठं काम आहे हायवेच्या माध्यमातून झाले, तरीही आता बाजारपेठ आपली मोठी होणं गरजेचं होतं. मिरजगाव हे अतिशय मोठे बाजारपेठ असणारं गाव आहे. आज मला असं समजलं की कर्जतमध्ये या ठिकाणी काही विरोध सुरू आहे की MIDC पाटेगावला व्हावी. माझं कर्जतकरांना आव्हान आहे की कर्जत हे तालुक्याचं गाव आहे, तालुक्याचं गाव असून मोठा भाव आहे. राशीन मिरजगाव हे लहान भाव आहेत, लहान भावाकडे लक्ष द्यावं कर्जतकरांनी असं मला या ठिकाणी वाटतंय. म्हणजे या भागाचा विकास होत आणि तालुक्याच्या बाहेर MIDC नाही, तालुक्यामध्येच MIDC आहे. फक्त ज्या भागामध्ये विकास झाला नव्हता त्या भागामध्ये विकास होईल MIDCच्या निमित्तानं. आणि विनंती करीन सगळ्याच ह्यांना की होऊ दे एमआयडीसी. साहेबांनी एमआयडीसी मंजूर करून आणली, त्याबद्दल मी साहेबांचा परत एकदा आभार व्यक्त करतो. आणि
या भागाचे नेते
बाबा पुढे
शिंदे साहेब यांचं मनापासून आभार मानतो.
तिथेच बोलते बाबा.
निश्चित स्वरूपामध्ये ज्या गोष्टीची गरज होती आणि खऱ्या अर्थाने बोलायचं गेलं तर थेरगाव असेल, कोंबळी असेल, हे परिसर तुकाईचारीपासून वंचित राहिला होता. थेरगाव असेल, रवळगाव असेल, चिंचोली असेल, सर्वच परिसर तसा म्हणजे आर्थिक बाबतीत म्हणलं तर कमजोर होता. परंतु ह्यामार्फत MIDC मार्फत यांना चालना भेटायला तिथले लोक उद्योग व्यवसायाला यायला अडचण येणार नाही. पप्पू शेठ कोठारेंनी सांगितल्याप्रमाणे ही पण गोष्ट खरी आहे. कर्जतकरांना पाटेगाव पण तेवढे आणि कुंभळी पण तेवढेच आहे. आणि विशेष बोलायचं गेलं तर पप्पू शेठ तो रस्ता आता चांगला झालेला आहे कर्जतून यायला, साहेबांनीच रस्ता करून दिला, त्याच्यामुळं येणं तिथपर्यंत पोहोचणं सुद्धा सोपं आहे एकदम. आणि MIDC उद्योगधंद्याला 100% निश्चितप्रमाणे चालना भेटणार आहे. सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे चांगल्या गोष्टीला विरोध नाही केला पाहिजे. एखादा माणूस जर चांगला करीत असेल तर आपण त्याला चांगलंच म्हणलं पाहिजे. विनाकारण चांगलं करून वाईट म्हणण्याचा अधिकार कोणालाच नाही. आणि दुसरा विषय बोलायचा गेला तर एक टेक्निकली शिंदे साहेब आमचा आणखीन एक फायदा असा होणार आहे आमचा. तुम्ही MIDC इथं आणली थेरगावला, आता MIDC आली की पाण्याचा प्रश्न उत्पन्न होतो, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे आता तुम्हाला मनाने आता पाणी सोडावंच लागणार सीना धरणामध्ये. म्हणजे सगळ्याचेच वेगवेगळ्या पद्धतीने चांगले चांगले फायदे होणार आहेत आता.
होणार आहेत.
फक्त आता व्यवस्थित सगळ्यांनी नवीन जे उद्योजक असतील, सगळे असतील साहेब, इथं मिरजगावमध्ये एकदा रस्ता रोको झालता, फक्त कार्यकर्ते तिथं रस्ता रोको होते. परंतु इथं सामान्य प्रत्येक उद्योजक इथं आहे ना, तुम्हाला 8 दिवसात इथं दिसणार आहे मिरजगावमध्ये. म्हणजे खऱ्या अर्थाने जी उद्योजकाची इच्छा आहे ती तुम्ही सगळ्यांचं स्वप्न पूर्ण केलं, त्याबद्दल परिसराच्या वतीने तुमचं मनपूर्वक.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह नय्यम पठाण, news today 24, Karjat, Ahmednagar.